तर आपला गणपतीनिमित्त दुसरा ब्लॉग असेल. पहिला पेट्रोलचा ब्लॉग बनवला होता आपण आणि आता दुसरा ब्लॉग. आणि आपण आले होता गणपती घ्यायला. गणपती पेनवरून घेतलं आणि आता बघू शकता तुम्ही गणपती गाडी देतो आपलं. दोन गणपती आहेत आणि बघू शकता तुम्ही यांना भूक लागली होती आणि यांना राईस घेतले, व्हेज राईस घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
या तर काहीच खायला.
आणि प्रतीक दादा गाडी चालवतो आणि मी तुम्ही बघाल माझा लुक चेंज झालेला आहे. आपल्याला तोच तोच लुक आवडत नाही म्हणून लुक चेंज केला आपण. तुम्ही बघू शकता आता मी बेल आणि दुर्वा घ्यायला आलो होतो. दुर्वा भेटला आपल्याला. आता बघूया बेल. बेल आणि दुर्वा घ्यायला आलो होतो. दुर्वा तिकडे भेटला आपल्याला आणि आता बेल पण भेटला. बघू शकता तुम्ही बेलाचं झाड आहे आपला. बेल दुर्वा घेऊन आलो घरी. तुम्ही बघू शकता आपल्या घरी. तुम्ही बघू शकता मकरची सजावट कशी केलेली आहे, लाइटिंग लावून मस्त.
बनवतो ना भारी बनवलं त्यापेक्षा भारी.
आपल्या गणपतीचं सगळं पूजन झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता गणपतीची आरती घेऊ आपण. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दादाची, सर्वांगी सुंदर वशंभुजाची, कंठी शोभे माळ मुक्ता फलाची. तर आता आम्ही आलतो सोमनाथीचा पाया पडायला. सोमनाथचा गणपती बघू शकता तुम्ही. सोम, तर तुमची तर आम्ही पाया पडला आता तुम तू आमच्या इथं कधी येशील पाया पडला?
येऊ नक्कीच आता उद्या. आज आमची पूजा आहे, त्याबद्दल आज नाही यायला भेटणार, उद्या येऊ आम्ही.
मग किती जण आले पाया पडला आज मित्र तुझे?
आज भरपूर आलेले मित्र, हरिग्राम केवळ चिंचोली गेले, भरपूर आले.
हा
हाय गाईस, आपल्या इथं एक आपण पाय पडायला आलो गावात. तर आपल्या इथे एक हे भेटलेले माणूस. ए, इकडे हिरा काय बोलतोय का ब्लॉग मध्ये बोल भाई. आपल्या आपला आपण नवीन सुरुवात केली, बोल काहीतरी. कुठला तू कुठला तू?
मंदाबाई शिकले अकरमे करण्याला आराम बघत आ येत्या बीच पाडो.
हा पाय पडायला गेलता कुठं? काय बोलतो
ए मंदाबाई
अजून?
ए बोला, विचार त्याला.
कुठे गेलता बोलतो?
बीच पाडो
हा का, पाय पडायला का? आहे कुठला तू?
मकरनलदा.
हा का, मग तरी आज पहिला दिवस तरी दारू पितो तू?
नाही, पहिला ते होता आमचे देव नाही.
नाही का? मग कधी येऊन प्यायची का? तरी पाय पडायला जात.
कुठला आहे?
मी गावातला प्ले बटन असला होता आले माझ्याकडे.
रामाय असलं मोठा आहे.
अरे बाबू, नक्की कुठला आहे प्ले बटन?
यायला जाऊ.
जमल ते आमचं गजबीज आहे ना सगळं, उद्या मागं न्यायचं ते न्यायला.
याला बाता कर ना लाखाच्या त्याला बायको ना गवायची.
बाकडं.
बायको गावाची बोलतोय.
हे बघ.
हॅलो मित्रांनो, तर आपल्याला एक माणूस भेटलेला आहे एंटरटेनमेंट करण्यासाठी. याचा खास मित्र होता तो. यांनी एक त्याला काय रे दिलती तुम्ही, काय ते दिलतं त्याला?
त्याला एक नाईन्टी दिली.
नाईन्टी दिली, नाईन्टी खुश झाला मित्र तो आपला. या आपला सॉरी आपला नाही, याचा भाईचा भाईचा मित्र आहे तो. भाई काय बोलशील जरासं बोल भाई आपल्या चॅनल जरा वरती ने तुझ्या ह्याच्यात.
कुठं? लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
हिंदी नको, मराठी मराठी मराठी.
मराठी का? तर अं, केतन उलवेकरच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ते घंटा असेल दाबायला विसरू नका, कारण का जे पुढची व्हिडिओ येईल ती तुम.
अजून सगळं.
मला कसली पार्टी लागू आहे? पार्टी कसली लागू आहे आपल्याला?
ती तिकडे जात होता आकाशने पार्टी द्यायची, नाही गेला तर ती डायरेक्ट ट्रिप आहे मोठी.
तू तू गेला तर तुला कसली पार्टी दिली?
हजार रुपये नाही, हॉटेलचा खर्च आहे,
राज झाला ना आपले डे, अजून काय पाहिजे आपल्याला?
हॉटेलचा खर्च आहे वरचं म्हणा हजार रुपये आहे. मोठी पार्टी
पाहिजे तुला आता तीन खाली चौथा समोसा यायचा.
इकडं जात नाही.
आता आम्ही चाललोय मॅगडीला. बघू आता मॅगडीला जाऊन आपल्याला काय खायला मिळतंय. तर निघलो आम्ही, बघा ती गाडी. आता आम्ही निघलो, गाडीत बसलो, बघू शकता नाही चालतंय गाडी. नाही आवाज वाढव गाण्याचा, तुम्ही गाणं ऐका थोडा. आता आम्ही पोहोचलो इथं मॉलला. बघा तुम्ही, ते मित्र आणि आम्ही मॉलला पोहोचलो आता. नाही तर कसं काय वाटतं तुला मॉलला आले?
मला तर आतमध्ये गेल्यावर कल- समजेल काय आहे ते काय नाही विशेष, काय काय दिसेल तर बघू आपण सगळा.
ते बघायला तर डोळे उघडेच आहेत आपले. बघू आता पुढे. बघू शकता इथं आकाश इथं मसाज घेतो, मसाज घेतो. मी पण आता मसाज घेणार ती नक्कीच. बघू तुम्ही, मसाज चालू आहे. जाम भारी वाटतं मसाज करायला. असं वाटतं का विमानात बसले आणि विमान हलतं. एकदम भारी वाटतं एकदम मसाज करायला, फुल मजा. वा वा, तुला पण घे ना. जिमची मालिश परवडली पण ही नाही परवडली. त्यामुळे असं धरून ठेवतो ना, चौका जणांना धरून ठेवते असं वाटतं इथं. फुल बेकार.
बघ ना,
हा,
काहीच बघा कसे हालतात.
काहीच बनवतेच पाहिजे तशी जिम चालू आहे ना आपली कंटिन्यू. हा वाव, जाम भारी वाटतं मालिश करायला. तुम्ही पण या इथं येऊन बघा मालिश करायला कसं वाटतं, एकदम मस्त.
दीडशे रुपये तिकीट
दीडशे रुपये तिकीट आहे मालिश करायचा.
दहा मिनिटाचं.
बिंदास या कधी पण, दहा मिनिट मजा करा.
आपलं नाव लागलं डिस्काउंट.
पाच मिनिट झाले अजून, नीट पकड, नीट पकड. पाच मिनिट झाले होता, तर अजून पाच मिनिट बाकी आहेत आपलं. जाम मजा येते, तुम्ही पण या, एन्जॉय करा इथे येऊन बिंदास. हा,
मजा घ्या सगळ्यांनी.
तर आता माझी मालिश झालेली आहे, तर बघूया नयनची मालिश चालू आहे. नयन, तुला कसं वाटतं मालिश करायला?
अय्या गो सु
सुख म्हणजे नेमकं कसं वाटतं ते सांगा मला. तुला काय आला?
मला मला काय नाही ना, मी जन्नत बघली, जन्नत नंतर लागलं ती
नाही नाही, आता सांग ना काय आला. कसली जर्नी होती? जाम भारी असा.
लयच भारी.
आता आम्ही बघूया, तुम्ही बघू शकता आता आम्ही आलो मॅगडी मध्ये.
बघा
बघू आता ऑर्डर द्यायला चाललोय. तर बघू शकता आम्ही येऊन बसलो इथं, पण आमच्यातला आता ऑर्डर द्यायला कोणच जात नाही. बघू आता ऑर्डर द्यायला कोण जात नाही. जा ऑर्डर द्यायला तू.
मी ना ऑर्डर
ए जा तू तर जा बाबा ऑर्डर दे जा. तुझं मुख आहे, तुला बोलतच येईना. बघू शकता तुम्ही आपली ऑर्डर आलेली आहे आता, आम्ही खातो, बोलू नंतर.
पिऊन मस्त आहे की आता थोडस पनवेल हिंडू आणि नंतर घरी जाऊ आम्ही. तुम्हाला दाखवतो पुढं काय होईल तो.
आणि आपल्याला आता अं, सौरभ नावडेकरच्या घरी जाऊन आपल्याला गणपतीचं जागरण करायचे आहे.
नाचाचे पण नाचाचे पण
नाचाचे तिथं.
अरे थांब टाकली, थांब थांब नको नको नको.
आम्ही आता बाहेर आलो इथना.
एवढं भारी वाटतं, एवढं भारी बाबा बाबा खूप मजा आले.
असं बोलतोस तर आता चाललो आम्ही घरी.
हा,
घरी जाताना थोडंसं बघूया बरं बाहेरची हवा खाऊन कसं वाटतं, म्हणून सनरूफ मधून बाहेर आलो. तर बघू आता घरी गेलो.
आणि आहे माझा टाकला म्हणून मी घातले टोपी,
विषय असा ह
म्हणून तर सांगतो याला ब्लॉक करू नको. तसं पण ऐकत नाही गडी गडी तिसा ना.
हो ताड.
ही.
आपल्याला विजय आता भेटलेले आहे. तर आले आपण सौरभ नावडेकरच्या घरी इथं गणपतीचं जागरण करायला. तर विजय आता भेटले, कॉमेंट्री एक नंबर करतो दादा. दादा आम्हाला कॉमेंट्री करून दाखव.
तुला काय वाटलं आहे मॅच खेळाय का गेला तेव्हा काय केला तू? एक नंबर करी बॅटिंग करे केली तू, आवडा बेकार केला ना.
चार चेंडू कडे सव्वीस रन कडे मारल्या आणि मॅच कडे गाड्या तू जिंकून दिली. आम्हाला आवड भ्या वाटला ना, हे मॅच कडे हारली, पण आर गाड्या तू जिंकायली रे. केतन उलवेकर भारी केला गडी. पण असं वाटला का दारू प्यायला वाटलं. आता मी जोडीदार होतो ना, तेवढं दारू प्यायला गेलो आणि मॅच कडे गाड्या फायनल मारली ते.
हा.
हा, बरा वाटला ना?
हा, एक नंबर.
मग आता कसं वाटलाय तुमचा? आता चाललाय काय गाड्या?
आता मस्त चालले, आता परत सीझन चालू आहे.
हाय गाईज, आता आम्ही आलो आहे सौरभ नावडेकरची इथं. त्याचा दीड दिवसाचा गणपती असतो. आम्ही जागरणाला आलो आहे. आता माझ्यासोबत आहेत विजय भगत, मोरबे गावचे कॉमेंटेटर मानले जातात त्यांना. आता ते तु- आ, तुमच्या यूट्यूब मार्फत तुम्हाला दाखवतो दोन शब्द काय बोलतात ते. बोला विजय दादा, काय बोलता?
अं, रोहित भाई, तू मला इथं बोलायला, पण अं, आता इथं गणपती आहेत ना, सौरभ दादा म्हणजे मग त्यांच्याकडे आम्ही आलो आणि केतन उल्लेकडे आमच्या जोडीला गडी आहे आणि ओम पाटीलकडे जोडला आहे.
हां. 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 हो.
तर अशी मॅच गोट काढली का केतन उल्लेकडे बॅटिंग एवढा गडी खेळला आहे, चार चेंडू कडी सव्वीस रन आणि नऊ बॉल आणि टोटल स्कोर कडे झाला आहे सव्वीस रन कडे जरूर होती.
हां. हां.
एवढा बेकार कडे खेळला.
हां. खानावच्या मैदानात.
खानावकरी मैदान म्हणजे गावदेवी खानाव मैदान.
हां.
मॅच ते काय भरपूर पब्लिक आली ती. आणि आदिवासी भाषेमध्ये कसा मग कोण पब्लिक मॅची बघाय आल्यावर भ्या वाटत ना, आदिवासी पोरा कशी दाबता कशी ना.
हां.
तर मला असं वाटायला लागला का एवढा मजा आली ना ते बसून, का असं वाटतं कॉमेडी करा जा जा वाटत होतं. पण केतन कडी उलवेकर या मॅच कडी काढली आणि आम्हाला भारी वाटला तिथे. आणि आमच्या जोडला कधी गडी होतं ना, चला कधी दारू प्यायला, मॅच जिंकली की फायनल मारली. तर मग आम्ही गेलो प्यायला, तेवढे आमच्या जोडलं बरोबर होतं.
विजय भगत, धन्यवाद दोन शब्द आमच्या यूट्यूब मार्फत बोलल्याबद्दल ब्लॉगमध्ये धन्यवाद. पण मी एक तुम्हाला बोलू शकतो का, पिंटू म्हात्रे नंतर विजय भगतचंच नाव येतोय मोरबे तालुक्यात, कारण भरपूर नेरे विभागमध्ये चर्चा आहे कॉमेंटेटरची. तर काय अजून दोन शब्द तुमच्या बोला तारीफबद्दल.
और हिंदी भाषा में मैं एक बार कॉमेडी की थी, हिंदी भाषा में जो समालोचन कहते हैं, तो इस साल में हम तो हमें जो मौका मिलेगा तो उन्नीस सौ नाइन्टी में हम लोग कॉमेडी की थी खाना के मैदानों पे.
समालोचक बोलते. हम्म. हम्म. हाँ.
तो देखा जाएगा तो क्या होगा, तो हमें चांस मिलेगी क्या नहीं मिलेगी. हम दो तरह से कॉमेडी करते हैं, एक बड़ा हिंदी भाषा में और आदिवासी भाषा में भी करी जाती है. तो इस मुकाबले में कोई भी मैच हो तो कौन सी भी बल्लेबाजी हो तो ऐसा टैलेंट भी दिखाएगा.
अच्छा.
तो केतन उल्ले के पास टैलेंट है, लेकिन रोहित इस सागर के पास है ना दिमाग है, तो उस दिमाग का फायदा उठाएंगे कि नहीं उठाएंगे तो उसको दोनों को होगा. उसके साथ में जोड़े हुए है रोहित नावडेकर, तो हमें मौका तो जरूर दिया है, तो इस साल में मौका मिलेंगे तो मैदान यहाँ पर जरूर गा.
विजय भगत, एक मैं आपसे बात करना चाहूँगा. जब आप स्टेज के ऊपर जाते हैं समालोचक के लिए, तब पब्लिक इतनी खुश क्यों होती है आपकी समालोचक करते हुए?
तो तो हमारा अंदाजा तो ऐसा है कॉमेडी में, तो समुद्र में लहराई नौका जब फंस जाती है ना तो किनारे पे लाना जरूर होता है नौके के लिए. तो उसे अंदाजा लगाकर दिमाग का फायदा उठाएंगे ना तो उस मछली को अंदाजा नहीं पानी कितना गहरा है. तो दिमाग का फायदा उठाएंगे ना तो उस मछली के लिए किनारे पे लाना जरूर.
जब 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 खानाव के मैदान के ऊपर मैच हुई थी, लो स्कोरिंग की मैच थी, तब आपने कमेंट्री ली थी, उसका कुछ रंग अलग ही दिया था. तभी केतन नुलेकर बैट्समैन थे.
तो तो उस समय पर जल्दबाजी जरूर थी केतन के पास, तो समय काफी था क्योंकि चार गेंदों में चौबीस रन की जरूरत थी.
थांब एक मिनिट, एक मिनिट, टॉर्च लागेल.
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
ते गणपती कुठं झाले तू?
ए बाला खालती ये. अरे ये ये.
परलो काय ना.
खाऊ खाऊ का?